nashik शहरात मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना एक मोटरसायकल चोरून तिच्यावर बनावट नंबर टाकून वापरणारा चोरट्याला गुन्हे शाखा पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. सविस्तर वृत्त असे, म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतून एक मोटरसायकल चोरून नेल्याची घटना घडली होती. त्याच अनुषंगाने शोध पथक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पथकातील अंमलदार गुन्हेगाराचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार गणेश वडजे यांना गुप्तदारी बातमीमार्फत बातमी मिळाली की मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी हा सिद्धिविनायक चौक, पवार लॉन्स, पेट्रोल पंचवटी, nashik येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता त्याच अनुषंगाने दिनांक 20/8/2024 रोजी दुपारी 12 वाजता सापळा रचून संशयित आरोपी समीर उर्फ बबलू सलीम पिंजारी, वय वर्ष 27, राहणार वेदांतनगर, बिविंग, चाणक्यपुरी, म्हसरूळ, nashik या ताब्यात घेऊन तपास केला असता हा गुन्हा नवरात्री उत्सव 2023 रोजी जगदंबा फ्रेंड सर्कल, पेट्रोल येथून चोरल्याची कबुली दिली आहे. मोटरसायकलवर बनावट नंबर टाकल्याने इंजिनवरून व चेसीवरून माहिती घेतली असता सदरच्या मोटरसायकलचा खरा क्रमांक MH 15 GJ 0523 असा मिळून आला. ही मोटरसायकल म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतून चोरून नेल्याचा गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले असून गुन्ह्यातील आरोपी व चोरी केलेली मोटरसायकल पुढील तपासासाठी म्हसरूळ पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. सदरची कामगिरी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, योगेश चव्हाण, रवींद्र दिघे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, मंगला जगताप, सविता कदम आदी यांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.